दक्षिण solapur तालुक्यातील कुसूर येथील एक नऊ वर्षीय अल्पवयीन मुलगी गायब झाली. तिचा मृतदेह दुसऱ्या दिवशी घराशेजारी एका खड्ड्यात मिळून आला. तहसीलदार आणि पंचांसमक्ष पोलिसांनी तिचा मृतदेह बाहेर काढलाय. उत्तरीय तपासणीसाठी मुलीचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या प्रकरणात मृत मुलीच्या आईने वडिलांवर गंभीर आरोप केले आहेत. ओकसिद्ध रेवणसिद्ध कोठे वय चौतीस यांनी पोटच्या नऊ वर्षीय मुलीचा गळा दाबून खून केला आणि घराशेजारी खड्डा करून तिचे प्रेत पुरले असा आरोप नऊ वर्षीय मुलीच्या आईने केला आहे. ओकसिद्ध याचे स्वतःच्या आईसोबत अनैतिक संबंध होते हे त्याच्या नऊ वर्षीय मुलीने पाहिले, त्यामुळे तो तिला आणि मला वारंवार मारहाण करत होता. आपण उपचारासाठी स्वतः हॉस्पिटलला गेल्यानंतर घरी मुलगी एकटी होती. यावेळी आपला पती ओकसिद्ध याने मुलीला मारून टाकल्याचा गंभीर आरोप आई वनिता हिने केलाय.
ते आईसोबत होते. ते मुलीने बघितले. मुलीने बघितल्यावर मुलीला मारपीट केले, सांगू नको म्हणून. मग मला पण मारायचं आणि धमकी द्यायचं, गळ्यात दाबायचं, लाकडाने हाणायचं. मग काहीच सांगू नको म्हणायचं, माहेरातनं पैसे घेऊन याय म्हणायचं. मग ते मुलीला सांगायला गेले तर तो कशाला सांगते म्हणून त्याला पण गळ्यात दाबायचं, मला पण धमकी दिले सांगू नको म्हणून. मग ह्याला न्याय पाहिजे मला मुलीबद्दल, माझ्याबद्दल ते.
नऊ वर्षीय मुलीचा खून कशामुळे झाला यावर बोलताना पोलीस अधिकाऱ्यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. सदर मुलीचा मृतदेह हा शवविच्छेदनासाठी पाठवला असून त्याचा रिपोर्ट आल्यानंतरच मुलीच्या मृत्यूचं खरं कारण कळेल अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.
साडे अकरा बाराच्या सुमारास पोलीस पाटलांनी कळवले की बाबा एका लहान मुलीला मयत झालेली आहे आणि तिला खड्ड्यामध्ये पुरलेलं आहे. सदर माहिती मिळाल्यानंतर आम्ही पोलीस स्टाफ वगैरे सगळे तिथं गेलो. विचारपूस केली तर पुरण्याची असा संशय वाटला की बाबा इथं पुरलेले आहेत असं तो म्हटला. म्हणून मग पुढील कायदेशीर कारवाई करून सर्व कॅमेरामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्या मुलीची बॉडी मिळालेली आहे. काल संध्याकाळी मुलीची बॉडी मिळाल्यानंतर अकस्मात मयत दाखल केलेला आहे. अकस्मात दाखल करून पी एमसाठी काल दिलं होतं. आज पी एम झालेला आहे. आता पी एम रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर पुढची कायदेशीर कारवाई करण्यात येईल.